नमस्कार मित्रांनो, तुमच्यापैकी ज्यांनी माझा दोन हजार एकवीसचा सप्तशृंगी देवीचा व्लॉग पाहिला असेल त्यांना आठवत असेल की त्यावेळचा अनुभव किती अविस्मरणीय होता. जर तुम्ही तो व्लॉग अजून पाहिला नसेल तर लगेचच वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून तो नक्की पहा, कारण आता तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सप्तशृंगी देवी दर्शनाचा एक नवा आणि अधिक रोमांचक अनुभव. मित्रांनो, यावेळी आमची योजना काही खास आणि वेगळी होती. आम्ही फक्त श्री सप्तशृंगी देवीचं दर्शनच करणार नव्हतो, तर पुढे सापुतारा या सुंदर हिल स्टेशनलाही भेट देण्याचा आमचा प्लान होता. सापुतारावरील माझा व्लॉगही तुम्ही वर दिसणाऱ्या आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. लाँग विकेंडची संधी साधून आम्ही या प्रवासाची तयारी केली. यावेळी एक वेगळा निर्णय घेतला. सेल्फ ड्राईव्ह करण्याऐवजी आम्ही एक कार हायर केली, कारण ड्रायव्हिंगच्या कामात अडकून न राहता आम्हाला निसर्गाचा आणि प्रवासाचा मनसोक्त आनंद घ्यायचा होता. सकाळी साडेपाच वाजता आम्ही मुंबईजवळच्या विरारमधून प्रवासाला सुरुवात केली. पावसाची रिमझिम सुरूच होती. जसा जसा आमचा प्रवास पुढे सरकत होता तसे तसे निसर्गाचे रूप बदलत होते. मुंबई नाशिक महामार्गावरून आम्ही पुढे गेलो आणि कसारा घाट चढायला लागलो. जसजसे आम्ही इगतपुरीजवळ पोहोचलो तसतसे वातावरण पूर्णपणे बदलून गेले. घाटमाथ्यावर सर्वत्र ढगांनी वेढलेले होते. ढग इतके खाली आले होते की रस्ता देखील त्यात हरवून गेला होता. हे दृश्य पाहून आम्ही थक्क झालो. हे मनमोहक क्षण आमच्या कॅमेऱ्यात कैद करण्यापासून आम्ही स्वतःला थांबवूच शकलो नाही. आम्ही लगेचच कार एका बाजूला लावली आणि निसर्गाच्या या विहंगम दृश्यामध्ये रमून गेलो. डोळ्याचे पारणे फिटावे असा तो क्षण होता. किती फोटो काढावेत, किती व्हिडिओ बनवावे आणि किती डोळ्यात साठवावे असे वाटत होते. ढगांचा थंड गारवा अंगाला स्पर्श करत होता. हा अनुभव खरंच शब्दात मांडता येणार नाही. मन तृप्तच होत नव्हते. अखेर थोडा चहा नाश्ता वगैरे करून आम्ही पुन्हा प्रवासाला लागलो. नाशिकला पोहोचलो आणि तेथून आमचा प्रवास वणीच्या दिशेने सुरू झाला. नाशिक शहर मागे टाकून आम्ही एका वेगळ्याच जगामध्ये प्रवेश केला. वणीपासून सप्तशृंगी गडापर्यंतचा प्रवास खरंच खूप मस्त होता. हा घाट रस्ता नागमोडी वळणांनी भरलेला होता आणि प्रत्येक वळणावर निसर्गाचे एक नवीन रूप दिसत होते. या घाटातच एक डोंगर असा दिसतो ज्याच्या माथ्यावर एक मोठे छिद्र आहे.
त्याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते की जेव्हा सप्तशृंगी महिषासूर राक्षसाचा वध करत होती तेव्हा महिषासुराने एका डोंगरातून दुसऱ्या डोंगरात पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी देवीने आपल्या त्रिशूळाने या डोंगरात हे छिद्र पाडले. ही आख्यायिका ऐकून या दृश्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलतो. घाटातील हिरवीगार वनराई, वाटेत लागणारे छोटे छोटे धबधबे आणि धुके हे सर्व पाहताना आम्ही मंत्रमुग्ध झालो होतो. अखेर आम्ही गडाच्या पायथ्याशी पोचलो. मित्रांनो, सप्तशृंगी गडावर पोहोचल्यावर तुम्ही एका खास गोष्टीचा अनुभव नक्की घ्या आणि ती म्हणजे भारतातील पहिली फेनिक्युलर ट्रेन. तिकीट विंडोवरून आम्ही या फेनिक्युलर ट्रेनचे अशा प्रकारे तिकीट घेतले आणि मग पुढे दर्शन रांगेमध्ये जाऊन उभे राहिलो. लॉंग वीकेंड असल्यामुळे भाविकांची दर्शनासाठी भरपूर गर्दी होती. मित्रांनो, ही आहे भारतातील पहिली फेनिक्युलर ट्रेन. ही ट्रेन रोपवे किंवा केबल कारपेक्षा वेगळी आहे. ही डोंगराच्या उतारावर रुळांच्या आधारे चालते. आधी देवीच्या दर्शनासाठी अनेक पायऱ्या चढून जावे लागत होते, त्यामुळे विशेषतः वयस्कर लोकांना खूप त्रास होत होता. पण आता या फेनिक्युलर ट्रेनमुळे देवीचे दर्शन घेणे खूप सोपे झाले आहे. या ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्ही अवघ्या काही मिनिटातच गडाच्या माथ्यावर पोहोचता. ट्रेनच्या काचेतून बाहेर पाहताना तुम्हाला आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यांचे आणि हिरव्यागार डोंगराचे विहंगम दृश्य दिसते. हा प्रवास एक वेगळा अनुभव देतो. ही फेनिक्युलर ट्रेन आतून कशी दिसते त्याचं हे दृश्य आहे. या फेनिक्युलर ट्रेननी आपण साधारणपणे तीन मिनिटात वर मंदिरात पोहोचतो. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की आपण सर्वप्रथम एक उंच बांधलेल्या प्लॅटफॉर्मवर येतो, जिथून आपल्याला सप्तशृंगी देवीचं सहज दर्शन होतं आणि त्यानंतर आपण खाली उतरून मंदिराच्या गाभाऱ्याजवळ येतो. गाभाऱ्यामध्ये भाविकांची भरपूर गर्दी असल्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला नीट दर्शन मिळत नाही. श्री सप्तशृंगी देवीच्या मंदिरातील दर्शनाची ही कल्पना मला फार आवडली. अशाच प्रकारे इतर मंदिरांमध्ये पण ही कल्पना राबवली पाहिजे, जेणेकरून गाभाऱ्यात जाण्याआधी लांबूनच सुंदर दर्शन होते. महाराष्ट्रातून आणि सर्व देशभरातून असंख्य भाविक इथे दर्शनासाठी येत असतात, तेव्हा प्रत्येकाला अशी अपेक्षा असते की दर्शन छान आणि नीट व्हावे. खरं तर मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे असा फलकही तुम्हाला दिसतोय, परंतु सुदैवाने आम्हाला यावेळी फोटोज आणि व्हिडिओज काढायला मिळाले.
मित्रांनो, श्री सप्तशृंगी देवीच्या मूर्तीवर अनेक वर्षापासून शेंदूर आणि इतर पदार्थांचा थर जमा झाला होता. या थरामुळे मूर्तीचे मूळ स्वरूप झाकले गेले होते. त्यामुळे मूर्तीचे मूळ सौंदर्य पुन्हा प्रकट करण्यासाठी हा लेप काढण्याचा निर्णय घेण्यात आला. लेप काढण्याची सुरुवात सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये झाली आणि जानेवारी दोन हजार अठरामध्ये संपूर्ण लेप काढण्यात आला. लेप काढण्यासाठी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या तज्ज्ञांची मदत घेण्यात आली. त्यांनी विशेष रासायनिक प्रक्रिया आणि तंत्रांचा वापर करून हा थर हळूहळू आणि काळजीपूर्वक काढला. यामुळे मूर्तीला कोणताही धक्का न पोचता तिचे मूळ रूप पुन्हा दिसू लागले. लेप काढल्यानंतर देवीची मूर्ती तिच्या मूळ स्वरूपात अधिक स्पष्टपणे दिसू लागली. मूर्तीवर असलेले दागिने, केशभूषा आणि इतर बारीक कोरीव काम देखील आता स्पष्टपणे दिसत आहे. यामुळे भाविकांना मूर्तीचे सौंदर्य अधिक चांगल्या प्रकारे पाहता येत आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ म्हणून श्री सप्तशृंगी देवीला ओळखले जाते. देवीची मूर्ती एका खडकातून नैसर्गिकरित्या कोरली आहे. देवीला अठरा हात आहेत आणि प्रत्येक हातात वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रे आहेत. दर्शन घेऊन पुन्हा एकदा आम्ही फेनिक्युलर ट्रेनमध्ये बसण्यासाठी निघालो. सप्तशृंगी गडावरून दर्शन घेऊन आम्ही खाली आलो. आम्हाला वणी येथे मुक्कामासाठी जायचे होते, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला सापुतारा देखील कव्हर करायचे होते. परंतु वातावरण इतके मनमोहक होते की आम्हाला तिथे व्हिडिओ आणि फोटोग्राफी करण्यापासून आम्ही स्वतःला आवरूच शकलो नाही. संपूर्ण गड ढगांनी व्यापून टाकला होता. अतिशय सुंदर वातावरण होतं. हा एक वॉच टॉवर इथे बनवला आहे, ज्या वॉच टॉवरवरनं तुम्ही संपूर्ण एरियाचे दर्शन करू शकता. ढगांमुळे विजिबिलिटी एवढी कमी झाली होती की मोटार वाहनं जे काही दिसत आहेत तुम्हाला, त्या सगळ्यांना हेडलाईट्स दिवसाढवळ्या ऑन करावे लागले होते. अतिशय सुंदर वातावरण होतं. अशा सुंदर वातावरणातून आम्ही पुन्हा एकदा वणीच्या दिशेने निघालो, जिथे आम्ही आमच्या मुक्कामाची सोय केली होती. मित्रांनो, तुम्हाला श्री सप्तशृंगी देवी दर्शनाचा हा ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सप्तशृंगी वणी येथूनच जवळ असलेले मिनी हिल स्टेशन सापुतारा याचा ब्लॉगही बघायला विसरू नका. धन्यवाद.